जय शिवराजकर मित्रांनो. तर मित्रांनो, सोलार पंपाच्या या माध्यमातून आपण शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न असतात तर त्याचे उत्तर देत असतो. जर आपण लाईव्हमध्ये नवीन जॉईन होत असाल किंवा चॅनलवरती नवीन जॉईन होत असाल तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे असलेले प्रश्न जे आहेत, त्याचबरोबर कुसुम सोलार पंप योजनेशी रिलेटेड ज्या नवीन अपडेट आहे किंवा काही प्रॉब्लेम आहेत तर ते सर्व जे आहेत तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपण वेळोवेळी प्रोव्हाइड करत असतो. त्यासाठी आपले जर काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता. तर मित्रांनो, काल आपण काही ज्या कंपन्या आहेत तर त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत तर ते प्रोव्हाइड केलेले आहे. त्याविषयीचा जो व्हिडिओ आहे तर तो साधारण 2 मिनिटाचाच आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आलेली आहे, आपण तो डायरेक्ट तिथून बघून घेऊ शकता. म्हणजे आपल्याला माहिती समजून जाईल की कशा प्रकारे आपल्याला म्हणजे सोलारचे जे कॉन्टॅक्ट नंबर आहेत कंपन्यांचे तर ते भेटणार आहे. त्याचबरोबर काही डीलरशी म्हणजे संपर्क झालेला आहे तर त्या कंपन्यांचे देखील त्या त्या जिल्ह्यानुसार आपण कॉन्टॅक्ट नंबर जे आहे तर ते दिलेले आहे. आता बरेच सारे शेतकरी जे आहेत तर ते लाईव्ह संपल्यानंतर देखील प्रश्न विचारत असतात, पण काही शेतकऱ्यांना जो रिप्लाय आहे तर तो अशा प्रकारे असतो की जो प्रश्न आहे आपला तर तो उद्याच्या लाईव्हमध्ये आपण हाच प्रश्न विचारा, त्याचे उत्तर जे आहे तर आपण तेथे देऊ. कारण मित्रांनो, माहिती सांगण्यासाठी कमेंट बॉक्स देखील पुरणार नाही, इतकी मोठी जी माहिती असते तर ती सांगावी लागते काही वेळेस. तर आता एका शेतकऱ्यांची म्हणजे खूप मोठा प्रॉब्लेम जो आहे तर तो झालेला आहे, तो खरा देखील असू शकतो. त्या शेतकरी जर आता व्हिडिओ जर बघत असतील तर त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर जे आहे तर ते भेटून जाईल यदा कदाचित. पण त्यांचं जे आहे तर ते सोलार पंपाचं पेमेंट होत नव्हतं किंवा ज्यावेळेस पेमेंट कंप्लीट झालं त्यानंतर त्यांना वेंडर सिलेक्शनसाठी जे ऑप्शन आहे तर ते आलं नाही. म्हणजे त्यांचं पेमेंटसाठी जो ऑप्शन आहे तर ते पैसे कटून देखील पेमेंट झालेलं दाखवत नव्हतं. त्यामुळे त्यांनी 2 ते 3 वेळेस जे आहे तर ते पेमेंट केलेलं आहे आणि पंप बहुतेक 7.5 HPचा असल्यामुळे पेमेंटही खूप होतं. त्यांचे तिन्ही वेळेस दोन का तीन वेळेस जे आहे तर ते पैसे कटलेले आहे, पण व्हेंडर सिलेक्शनसाठी जे आहे तर ते ऑप्शन भेटलेलं नाही त्यांना. तर त्यांनी पेमेंट वगैरे केल्याच्यानंतर आणि त्यांनी कॉन्टॅक्ट देखील केला वाटतं मेड ऑफिसकडे, पण त्यांना असं सांगण्यात आले की मेल वगैरे करा आपण. तर मेलला देखील त्यांना कुठल्याही प्रकारचं उत्तर जे आहे तर ते भेटलेलं नाही. साधारण 8 ते 10 दिवस झालेले आहे त्यांना काहीतरी पेमेंट करून.
तर त्यामुळे मित्रांनो, त्या आपण सुरुवातीपासूनच जी माहिती आहे तर ते आपल्या चॅनलवरती व्यवस्थित पद्धतीने देत असतो. मी सुरुवातीला ज्यावेळेला पेमेंट आपण करत होते त्यावेळेला सांगितलं होतं की दुबार पेमेंट जे आहे तर ते करण्याची चुकी करू नका किंवा कुठल्याही शेतकऱ्यांनी जे आहे तर ते दुबार पेमेंट करू नका, कारण आपल्या एकदा बँक खात्यातून जर पैसे कट झाले तर आपलं पेमेंट हे 24 तासामध्ये अपडेट होत असतं. जर आपण दुबार पेमेंट केलं तर त्या अर्जाची स्थिती वगैरे जी आहे तर ती पूर्ववतच राहत असते. त्यामुळे दुबार पेमेंट करण्याची चुकी जी आहे तर ती आता कुठल्याही शेतकऱ्यांनी करू नका. साधारण 4-5 दिवस आता आज इथून पुढे 4 दिवस जे आहे तर ते राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी सोलार पंपाचे सर्वे आणि पेमेंटचे ऑप्शन जे आहे तर ते वाढवून देण्यात आलेले आहे. बरेच सारे शेतकरी जे आहेत की त्यांनी सर्वे केला पण त्यांचा सर्वे झालेला नाही. आज सकाळी देखील मला काही शेतकरी जे आहेत तर ते भेटलेले आहेत. तर त्यांचं देखील असंच प्रॉब्लेम आहे की सर्वे आपण त्यांचं म्हणणं आहे की सर्वे केला पण सर्वे झाला नाही, आता पेमेंट कसं काय करायचं काय. तर त्यांना SMS येऊन 7 दिवस देखील कंप्लीट झालेले आहे. तर मित्रांनो, घाबरून जाऊ नका, फक्त आपल्यासोबत कुठला फ्रॉड होत नाही ना याची काळजी घ्या. ज्या आता त्या शेतकऱ्यांनी 2-3 वेळेस जे पेमेंट केलेलं आहे तर त्यांनी ते ओरिजिनल त्याचबरोबर मेड ऑफिसच्या जे ॲप्लिकेशन आहे ज्या ठिकाणी पेमेंट करायचं आहे ओरिजिनल ॲप्लिकेशन SMSमध्ये, तर त्या ठिकाणी पेमेंट केलं असेल तर त्यांना ते कुठल्याही प्रकारे व्हेंडर सिलेक्शनसाठी अडचण जी आहे तर ती यायला नको होती. साधारण 24 ते 48 तासामध्ये जे आहे तर त्यांचं ऑप्शन अपडेट होऊन जायला पाहिजे होतं. त्यांचं असं म्हणणं आहे की खूप सारे जे पैसे आहेत तर ते अजून अडकून बसलेले आहे आणि पैसे रिटर्न येण्याचे देखील काही चान्स आता वाटत नाही. तर आपण जर ऑथेंटिकेट वेबसाईटवरती किंवा मग ॲपवरती जर पैसे भरलेले असतील तर त्या ठिकाणी आपले जे पैसे आहे तर ते ज्या वेळेला आपला तर समजा ही संपूर्ण प्रोसेस कंप्लीट झालेली आहे तर पंप वगैरे बसून झाल्याच्यानंतर किंवा पंप बसवायच्या वेळेस तर ते पैसे आपल्या खात्यात रिटर्न येणार आहे. किंवा मग आपण आपल्या बँक अकाउंटची जी हिस्ट्री आहे किंवा जे स्टेटमेंट आहे तर ते घ्या, त्या ठिकाणी बघा पैसे कटलेले आहेत तर ते रिटर्न झालेले आहे का, कारण काही वेळेस जो SMS आहे तर तो येत नाही. तर अशा वेळेस शेतकऱ्यांना आपल्या बँकेशी कॉन्टॅक्ट करा आणि जर पैसे जर कटले आणि साधारण 2 दिवस झाले आपल्याला जर पेमेंटचे ऑप्शन दाखवत असेल तरी देखील तर 72 तास झालेले नसतात, तर तेवढ्या काळामध्ये आपण RBIचा जे टोल फ्री नंबर असतो तर त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचबरोबर ज्या बँकेमधून आपण पेमेंट कट झालेलं आहे आपल्याला तर त्या बँकेचा देखील टोल फ्री नंबर असतो, तर त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा, त्यांना आपला प्रश्न सांगा की आमच्या खात्यातून पैसे जे आहेत तर या या ठिकाणासाठी किंवा सोलार पंपासाठी कट झालेले आहे, पण त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे जे स्टेटस आहे तर ते अपडेट दाखवत नाही किंवा मग आमच्यावाल्या सोलर पंपाचे जे पेमेंटचे ऑप्शन आहे तर ते गेलेले नाही किंवा त्या सोलार पंपाला पेमेंट जे आहे तर ते भेटलेलं नाही आहे. तर अशा ठिकाणी शेतकऱ्यांनी जे आहे तर ते दुबार पेमेंट करणं शक्यतो टाळावं.
कारण आता बरेच सारे शेतकरी जे आहेत तर ते गडबडून जातात. 7च दिवस SMS असतो किंवा टायमिंग दिलेला असतो शेतकऱ्यांना, त्यामुळे जे शेतकरी आहेत तर ते गडबडीत 2 वेळेस देखील पेमेंट करून जातात. आणि ज्यांना पेमेंटचे ऑप्शन आलेले नाही त्यांच्यासाठी महत्त्वाचं एक अपडेट आहे. ज्यांचे पेमेंट झाले पण व्हेंडर सिलेक्शनसाठी ऑप्शन आले नाही तर त्यांनी आपलं जे ॲप्लिकेशन आहे तर त्यामधनं पूर्ण लॉगआउटचं एक ऑप्शन असतो ते त्या ठिकाणी लॉगआउट करा, ॲप्लिकेशन मोबाईलमधून अनइन्स्टॉल करा आणि तेच ॲप्लिकेशन आपल्या घरातील दुसऱ्या मोबाईल फोनमध्ये इन्स्टॉल करा आणि आपला जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे तर त्यावरती OTP मिळवून पुन्हा एकदा लॉग इन करून घ्या. आपल्या जो स्टेटस आहे ज्या ठिकाणी आपल्या अर्जाचा तपशील येतो तर त्या ठिकाणी आपल्याला खाली व्हेंडर सिलेक्शनसाठी जे आहे तर तो ऑप्शन अवेलेबल होणार आहे. डायरेक्ट व्हेंडर सिलेक्शन म्हणून ऑप्शन भेटेल जर पेमेंट झालेलं असेल तर. तर आपले काही प्रश्न असतील तर खाली विचारू शकता. पंप किती दिवसात इन्स्टॉल होतो? पैसे भरून 2 महिने झालेत. तर पैसे भरून ज्या शेतकऱ्यांचे 2 महिने झाले, साधारण हा पंप जो आहे तर तो महावितरण विभागाचा असायला पाहिजे, कारण महावितरण विभागामध्ये आता 20,000 जे सोलार पंप आहेत तर ते मंजूर झालेले आहेत आणि सोलार पंपाचे फक्त 3,000 जे कुसुम solaryojna जे आहे तर यांचे 3,000 पंप या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर ज्यांचे महावितरण विभागाचे काही पंप होते तर अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांचे जे आहे तर ते साधारण महिन्याभरातच पंप जे आहे तर ते इन्स्टॉल झालेले होते आणि त्यानंतर आता ही प्रक्रिया जी आहे तर ती लांबलेली आहे. त्यामुळे साधारण पुढील महिन्यात जे आहे तर ते पंप इन्स्टॉलेशन जे आहे तर ते संपूर्ण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये करण्यासाठी सुरुवात होणार आहे. कारण आता जे वाढीव मुदत आली आहे शेतकऱ्यांना सोलार सर्वे आणि आपला पेमेंट वगैरे करण्यासाठी, त्यामुळे प्रक्रिया लांबणार आहे. त्याचबरोबर मार्च एंडिंग पण आहे. तर अशा वेळेस जे आहेत तर आपण आपल्या कंपनीशी कॉन्टॅक्ट करू शकता. कंपनीचे कॉन्टॅक्ट नंबर जे आहे तर ते खाली व्हिडिओ जो आहे तर त्याचा डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आला आहे. काल देखील सांगितलं आहे. कुसुमचा आहे सर, कुसुम सोलार पंपचा अर्ज आहे का? तरी एक आपल्याला जॉईंट सर्वे किंवा मग लाईनमॅनचा जो सर्वे वगैरे आहे तर तो कंप्लीट झालेला आहे का हे बघून घ्या. आपल्याला पेमेंट केल्याच्या नंतर त्या ठिकाणी लाईनमॅनचा SMS म्हणजे मेड ऑफिसद्वारेच SMS येत असतो. त्या ठिकाणी मोबाईल नंबर आणि लाईनमॅनचे नाव वगैरे दिलेले असते. त्यानंतर सर्वे करतात लाईनमॅन, त्यानंतर एक जॉईंट सर्वे, मग तिथून पुढे आपली जी प्रोसेस आहे पंप इन्स्टॉलेशनची तर ती होत असते. तर मित्रांनो आता 2-3 ज्या कंपन्या आहेत तर त्यांचे नंबर वगैरे देण्याचे राहून गेलेले होते. इम्ही आणि त्याचबरोबर स्पॅम सोलार कंपनी आहे. तर पेमेंटच्या नंतर सर्वे किती दिवसात येतो. तर जे सर्वे आहे पेमेंट झाल्याच्या नंतर तर साधारण तिसऱ्या दिवशी आपल्याला एक टेक्स्ट SMS येतो. जसं की आपल्याला भरणा करण्यासाठी SMS आला होता आता सेल्फ सर्व्हिससाठी, त्याच प्रकारचा एक SMS येत असतो त्याच मोबाईल नंबरवरती. त्यामध्ये लाईनमनचं नाव आणि त्या जो लाईनमन आहे तर त्यांचा चालू मोबाईल नंबर येत असतो. यदा कदाचित काही कारणाने मोबाईल नंबर बंद देखील असू शकतो. तर अशा वेळेस आपल्याला एक पर्याय आहे आपल्या गावासाठी, त्याचबरोबर आपल्या विभागासाठी जो लाईनमन नेमून दिलेला असतो. मेसेज नाही आला तर काय करायचं? हो, मेसेज नाही आला तर काय करायचं हेच सांगतो आहे. तर या ठिकाणी आपण गडबडून जायचं काही काम नाही, कारण आता बरेच सारे शेतकरी म्हणतात की आता आमचा पेमेंट वगैरे फेल झालं काय. तर या ठिकाणी जो आहे तर आपल्याला जो लाईनमन नेमून दिलेला असतो आपल्या गावासाठी किंवा मग आपल्या विभागासाठी, तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. त्यांना विचारा की आमचा सोलार पंपासाठीचा जो अर्ज होता तर त्या ठिकाणी आपल्याला काही सर्वे वगैरेचे शेड्यूल आलेलं आहे का, किंवा सर्वे करण्यासाठी काही आमच्याला लिस्ट आलेली आहे का. तर कारण जे लाईनमन असतात आपल्या विभागासाठी नेमून दिले तर तेच लाईनमन जे आहे तर ते आपला सोलार पंपाचा सर्वे जो आहे तर तो करत असतात. यामध्ये आता शेतकरी जे आहेत तर ते काही ओळखी वगैरे जर असतात तर त्या शेतकऱ्यांकडे लाईनमनचा चालू मोबाईल नंबर जो आहे तर तो देखील असतो. तर आपण त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. यदा कदाचित दिलेला SMSमधील मोबाईल नंबर बंद असला तर त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ शकता. ते आपल्याला जी माहिती आहे तर ते देतील. त्यानंतर जर लाईनमनकडून सर्वे कंप्लीट नाही झाला तर मेडा ऑफिसर येऊन आपला जो सर्वे आहे, जॉईंट सर्वे किंवा मग आपला लाईनमॅनचा सर्वे जो असतो तर तो इंजिनियरच्या मार्फत जॉईंट सर्वे आणि लाईनमॅन सर्वे एकसोबत कंप्लीट करून देत असतात. अजून काही प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आता अजून म्हणजे महत्त्वाचा प्रश्न आहे की शेतकऱ्यांचे पेमेंटचे ऑप्शन जे आहे तर त्या अजून गेलेले नाही, तर त्यासाठी आपण सुरुवातीला सांगितलं आहे. तर त्यांनी काय करायचं आहे, फक्त दुबार पेमेंट करू नका आणि पेमेंट हे ओरिजिनल त्याचबरोबर ज्या ठिकाणी करतोय आपण तर ती फ्रॉड वेबसाईट नाही ना, तर याची काळजी घ्या. सर्वे झाल्याच्या नंतर म्हणजेच आता साधारण एप्रिलमध्ये जे आहे तर ते आपल्याला पंप इन्स्टॉलेशनसाठी सुरुवात होणार आहे. उर्वरित 2-3 दिवसामध्ये राहिलेल्या शेतकऱ्यांनी आपले अर्ज पात्र करून घ्यावे. पेमेंट आणि सेल्फ सर्व्हिससाठीची जी मुदत आहे तर ती वाढून भेटलेली आहे. आणि आता जे उर्वरित राहिलेले शेतकरी आहे ज्यांनी अजून सोलार पंप योजनेचा लाभ घेतलेला नाही तर त्यांचा गोंधळ सुरू आहे की आपण कुठल्या योजनेअंतर्गत अर्ज करावा, महावितरण की कुसुम सोलार पंप. तर त्याविषयी आपल्या चॅनलवरती लवकरच व्हिडिओ येणार आहे. आणि मित्रांनो, आपल्या जे सोलर पंप कंपन्या आहेत तर व्हेंडर सिलेक्ट करण्याआधी संपूर्ण माहिती मिळवून घ्या कंपनीची. त्या म्हणजे साधारण आपण बघू शकता हा कंट्रोलर आहे, तर हा देखील इकोझेन कंपनीचा आहे, आपल्याला दाखवत आहे हा. त्यानंतर याचे जे प्लेट्स असतात तर त्या दुसऱ्या कंपनीच्या असतात. आता या स्ट्रक्चरवरती कुठल्याही प्रकारचे नाव वगैरे नसते तरी देखील या स्ट्रक्चरला काही अडचण नाही. पण या ठिकाणी आपण बघू शकता जी प्लेट आहे किंवा सोलर पॅनलची जी प्लेट आहे तर या ठिकाणी देखील इकोझेन नाव दाखवतो मी आपल्याला. याची संपूर्ण कॅपॅसिटी वगैरे या ठिकाणी दिसते. हा एक पॅनलचा फोटो वगैरे आहे, आपल्याला क्लिअर दिसत असेल. तर या ठिकाणी बघू शकता हे सोलरचे प्लेट ज्याला आपण सोलर पॅनल म्हणतो हे आणि कंट्रोलर जे आहे तर तो एकाच कंपनीचा आहे आणि जो पंप आहे पाण्याचा तर तो देखील एकाच कंपनीचा आहे. म्हणजे हे संपूर्ण मटेरियल जे आहे तर ते एकाच कंपनीचं आहे. त्यामुळे आपल्याला पुढे चालून जर काही अडचण आली तर कस्टमर केअर सपोर्ट देखील भेटतो आणि इकडे जा किंवा मग आपला कंट्रोलर या कंपनीचा आधी यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, असं करण्याची गरज वगैरे जी आहे तर ती पडत नाही. त्यानंतर आता एक प्रश्न आलेला आहे, रायगडमध्ये कोणता वेंडर चांगला आहे त्याची काही माहिती असेल तर शेअर करा. तर मित्रांनो प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे व्हेंडर जे आहेत तर ते शेतकऱ्यांनी सिलेक्ट केले आहे. त्याच अनुषंगाने आपण बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत, तर तेथील व्हेंडर जे आहेत तर ते सुचवत असतात. पण यामध्ये आपण जर काही माहिती सांगितली तर ती कंपनीची एक जाहिरात असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. तरी देखील आपल्या अनुभवातील शेतकरी त्याचबरोबर कोणी जर आपल्या ओळखीच्या शेतकऱ्यांनी सोलर पंप इन्स्टॉल केले असेल तर त्यांच्याकडून ती माहिती मिळू शकता. साधारण काही ज्या टॉपच्या कंपन्या आहेत तर त्यांचे व्हेंडर आपण याआधी सुचवलेले आहे किंवा त्याविषयी व्हिडिओ बनवलेला आहे, चॅनलवर आपण बघून घेऊ शकता. आणि ज्या कंपन्या आता शिल्लक आहेत व्हेंडर सिलेक्शनसाठी तर त्या कुठल्या कंपन्या आहेत तर ते बघा. आणि आपल्याला जर आपल्या कंपनीशी कॉन्टॅक्ट करायचा असेल असं मटेरियल वगैरे विचारण्यासाठी तर खाली कमेंट करा आपली कंपनी, त्याचबरोबर आपला जिल्हा, म्हणजे आपल्याला जर कॉन्टॅक्ट नंबर जर डीलरचा भेटला तर आपण डीलरचा त्या ठिकाणी देऊ. त्याचबरोबर कंपनीचा एक कॉन्टॅक्ट नंबर असतो. आता या सोलार पंपाच्या कंपनी ज्या आहेत तर त्या महाराष्ट्रामधील नसून बाहेरच्या राज्यातल्या आहेत. तर त्या ठिकाणी दोन ऑप्शन असतात, एक तर घरावरील सोलार, त्यानंतर सोलार पंप. त्यामुळे शेतकऱ्यांना काही अडचण देखील येत आहे, पण त्या ठिकाणी कंपनीचा कॉन्टॅक्ट जो आहे तर तो होत आहे. त्यामुळे जे शेतकरी आहेत तर ते बऱ्यापैकी समाधानी आहेत. आता साधारण 5 ते 6 कंपनीचे मोबाईल नंबर जे आहेत तर ते आपण प्रोव्हाइड केलेले आहे, तर ते कशा प्रकारे बघायचे तर ते आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता. आणि आपले काही प्रश्न असतील तर सुरूमध्ये आपण सोलार पंपविषयी खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.
तर आता यामध्ये आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा अजून एक गोंधळ होत आहे की 2021मध्ये अर्ज केलेले आहे तर त्या शेतकऱ्यांसाठी खूपच जास्त अवघड झाले आहे, कारण त्यांचे काही जे अर्ज आहे तर ते 2021मध्ये असून देखील त्यांना पेमेंट आणि सेल्फ सर्व्हिसचे ऑप्शन आलेले नाही. तर मित्रांनो, त्या ज्या शेतकऱ्यांनी 2021मध्ये अर्ज केले त्यांनी फक्त रजिस्ट्रेशन 2021मध्ये केलेलं आहे आणि जो अर्ज आहे तर तो 2023मध्ये सबमिट केलेला आहे. 2023मध्ये पण त्यांचा अर्ज लेट सबमिट झाल्या कारणाने देखील त्यांना जे पेमेंटचे ऑप्शन आहे तर ते येण्यासाठी विलंब होत आहे. आता पुढील लॉटमध्ये जे आहे तर ते बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना सेल्फ सर्वे आणि पेमेंटचे ऑप्शन येण्याची अपेक्षा आहे. आणि जे राहिलेले शेतकरी आहेत तर त्यांनी आता अर्ज कुठे करावा किंवा कुठली योजना जी आहे तर ती फास्ट आहे तर त्याविषयी देखील आपण माहिती देणार आहोत. तर अजून काही प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि कंपनीचे जे कॉन्टॅक्ट नंबर आहे तर ते थोडे थोडे करून जे आहे तर ते आपण प्रोव्हाइड करत आहोत. काल काही 5 कंपनीचे नंबर जे आहेत तर ते दिलेले आहेत. अजून ज्या प्रकारे आता शेतकऱ्यांची डिमांड असेल, खाली व्हिडिओ खाली कमेंट असतील त्याच कंपन्यांचे नंबर जे आहेत तर ते आपण प्रोव्हाइड करणार आहोत. साधारण ज्या कंपन्या चांगल्या आहेत तर त्यामध्ये टाटा सर्वात प्रथम आहे. त्यानंतर ज्या इतर कंपन्या आहेत त्यामध्ये शक्ती, GK, इमव्ही, इकोझेन, त्यानंतर अजून ज्या कंपन्या आहेत त्यामध्ये जुना सोलार आहे, लुब्बी आहे. या कंपनी जर आपल्याकडे असेल तर यांचा रिझल्ट जो आहे तर तो शेतकऱ्यांचा आत्तापर्यंत चांगला आलेला आहे. त्यानुसार आपण कंपनी सिलेक्ट करू शकता. आणि राहिलेल्या शेतकऱ्यांनी पेमेंटचे जे प्रोसिजर वगैरे असते तर ती सुरुवातीला कंप्लीट म्हणजे तयार राहा पेमेंट भरण्यासाठी, कारण आता ज्या शेतकऱ्यांना पेमेंट झाले नाही त्यांना आता मुदत वाढून भेटलेली आहे, पण व्हेंडर जे आहे तर ते पाहिजे ती कंपनी आता त्या ठिकाणी भेटणार नाही. बऱ्याच विभागामधील त्या कंपन्यांचा जो कोटा आहे तर तो संपलेला आहे. पुढे देखील आपल्याला जे व्हेंडर सिलेक्शनचा प्रोसेस आहे त्या पुढील लॉटमध्ये जरी आपल्याला ऑप्शन दिले व्हेंडर सिलेक्शनसाठी तरी देखील गॅरंटी देता येत नाही की आपल्याला जी कंपनी पाहिजे ती त्या ठिकाणी अवेलेबलच असेल, कारण आता उर्वरित कंपन्यांचा कोटा त्या ठिकाणी दिसत आहे. तर त्या कुठल्या कंपन्या आहे, बऱ्याच साऱ्या कंपन्या मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. आणि जे शेतकरी चॅनलवरती नवीन येत आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जर काही अजून इतर प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर मित्रांनो धन्यवाद.